मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
MSEB मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
MSEB की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
MSEB की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
वीज बिल कनेक्शन कट करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकी वरती पाय.
वीज बिल किती कट करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकी वरती पाय.
MSEB की दादागिरी नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
वाढीव वीज बिल त्वरित कमी करून दिलंच पाहिजे।
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
वाढीव वीज बिल त्वरित कमी करून दिलंच पाहिजे।
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
सामान्य
मागे नको देऊ, पुढे घे, पुढे झेंडे.
ते दे एक एक द्या ना तू, त्या रुपा तू दे ना.
इकडे दे, इकडे पुढे दे.
आणि तो आकडा टाकतो, त्याची वायर सकट घेऊन जातो आणि त्याच्यावरती केस करतोय. असे साहेब हे आलेले आहेत, आता नवीन आलेले आहेत तसं. म्हणून आपण विचार करतो या माध्यमातून मागे आपण अनेक बिलं दिले आणि आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सागर नाका ऑफिसवर आपल्या आमदाराला ती बिलं दिले आणि विधानसभेमध्ये पण हा प्रश्न उपस्थित झाला असा. परंतु नालायक बेशरम हे अधिकाऱ्यांना अजिबात काही जनतेची पडलेली नाही. म्हणून आपण आजच्या मोर्चामध्ये त्यांना लाईटचं बिल आहे, सगळं जे काय आहे ते आपण देणार आहोत आणि या ऑफिसला आपले कार्यकर्ते त्याला ठोकणार आहेत तसं आणि आपण इथे बाहेर सुद्धा निघून द्यायचं नाही, ही परिस्थिती आपण निर्माण करायची आहे सर. आपण बेमुदत हे आंदोलन आहे. उद्या असेल तर 4-5 दिवस असेल तरी तुमचे उठायचे नाही अधिकारी, ज्यापर्यंत लाईट बिल कमी करत नाही, सगळे कनेक्शन देत नाही, कनेक्शन दे पाड्या पाड्याचा सर्वेच करत नाही सर. मला वाटतं आज असा विचार केला तर स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले, पण आमचा आदिवासी गोरगरीब हा अंधारात आहे सर. ही परिस्थिती एकंदरीत आहे आणि त्याच्यासाठी आपण इथे आलेलो आहोत तसं. आणि आपण सगळेजण आपण इथे यांना समजायचं ना इथे कमी दिसतात तसं, परंतु आम्ही सगळे तालुका कमिटी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी पुढाऱ्यांनी सांगितले आहे त्या संध्याकाळपर्यंत अजून गर्दी करायची, ही आमची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे असं काय लाल वाटायचं कार्यकर्ता शिपाई कसं काय आहे हे तुम्हाला माहितीच आहे सर. म्हणून आपण या प्रस्तावना करत असताना आपण सगळ्यांनी सांगायचं आहे बेमुदत आंदोलन आहे आणि आपण आंदोलनाचा सुरुवात आपण करतो. तर पहिले प्रथम आपले आंदोलन सुरू करायचे अगोदर आपल्याला जे मार्गदर्शन कॉम्रेड आपले आमदार आणि पक्षाचे राज्य शिष्टमंडळाचे सदस्य कॉम्रेड विनोद निकोले हे जरा आपल्याला मार्गदर्शन करून नंतर आपण आंदोलनाला बसायचे आहे. कॉम्रेड विनोद निकोले.
MSEB कार्यालय या ठिकाणी आज आपण मोठ्या संख्येने हे आंदोलन आपण घेतलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व भागातील शेतकरी, नगरपालिका हद्दीतील ग्रामस्थ, कारण ही समस्या सर्वांनाच भेडसावत आहे आणि त्या अनुषंगाने आपण इथे आज आलेलो आहोत. या आंदोलनाकरिता ज्यांच्या आताच प्रस्तावना झाली असे आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव कॉम्रेड डडका कलांगडा, कॉम्रेड चंद्रकांत गोरखाडा, रामदास सुतार, चंद्रकांत वरठा, इतर सर्व आपले पदाधिकारी, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे जे आपले काही पक्ष घटक पक्ष आहेत त्यांचे जे माननीय श्री अब्दुल इथे आहेत, त्याचप्रमाणे सलीमभाई इथे आले होते, दिसत नाही कुठे, परंतु महाविकास आघाडीचे पण काही कार्यकर्ते इथे आलेले आहेत. आजचे प्रामुख्याने जे आपले विषय आहेत की जी काही वाढीव वीज बिले दिलेली आहेत, आता खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आपण सांगतो की डहाणू पालघर जिल्हा खरं म्हणजे, परंतु त्याच्या त्या डहाणू या भागामध्ये जाण आपल्याला अधिकाऱ्यांना असली पाहिजे आणि त्याची जर तुम्हाला जाण नसेल तर आज जे काही ठरेल ते तुम्ही आम्हाला त्या पिरियडमध्ये करून दिलं नाही. चंद्रकांत गोरखाना कुठे गेले, टाळ्या घेऊन आलेले आहेत, हे टाळ्या आम्ही ठोकणार. तुम्हाला नोकरीचीही गरज नाही आणि तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाण नाही, मग असा बेजबाबदार अधिकाऱ्याला आम्ही पगार का द्यायचे? जनतेने ठरवायचे, बरोबर ना? का पगार द्यायचा? नाही दिला पाहिजे. आम्ही जेव्हा वाडीमध्ये कुठेतरी कामावर जातो किंवा कुठे रोकडीवर कामावर जातो, मला फक्त आमदार नका समजू तुम्ही, मी वीट भट्टीवर काम केलेलं आहे, मी बांधकाम रोकडीवर काम केलेलं आहे, मी वाडीमध्ये चिकूच्या काम केलेलं आहे. मी परवा दिवशी जामशेतला गेलो तर एक ठिकाणचा व्यक्ती होता, त्याने मला सांगितलं, अरे तू तसं चिकूच्या काट्यावर काम करत होतास माझ्या आधी. त्याने ओळखलं मला, मी पण त्याला ओळखलं. अरे हो म्हटलं, आता तुझी थोडीशी तब्येत वाढली. हा, तर हे आम्ही काम केलेलं आहे आणि ते काम केल्यानंतर संध्याकाळी 200 रुपये आम्हाला मजूर मिळाले, त्याची जाण आम्हाला आहे. तर अशा प्रकारचा बेजबाबदारपणा चालणार नाही. जे लोक इथे समस्या घेऊन आले आहेत त्या समस्या आजच्या तिथे सुटल्या पाहिजेत, नाहीतर विक्रमगडसारखी परिस्थिती होईल. विक्रमगडची परिस्थिती झाली तर लोक ठोकलं होतं आणि अख्खी रात्र तुम्हाला इथे राहावं लागेल. 2 दिवस तर 2 दिवस इथे राहावं लागेल. मग ज्या इतर गोष्टी आहेत त्या पण होणार नाही, तेवढं लक्षात घ्यायचं. आणि एक आपण ठाम निश्चय करायचा की जोपर्यंत आपला प्रश्न इथून सुटत नाही आपण इथून उठायचं नाही, बरोबर ना? अरे तरच होणार ना ते, नाही तर होणार नाही. त्यांना असं वाटतं का आम्हाला कोण विचारणार, कोण काय करणार? हे बघा, आम्ही आमदारांनी एखादा विषय समजा घेतला आणि थोडासा डिले झाला ना का तुम्ही लगेच मोबाईल काढता आणि व्हॉट्सअपला असे काय जसं युद्धच सुरू झालेलं आहे. हा? काय करतात आमदार, हे आमदारांनी का केलं नाही, हे ह्यांना विचार आता की नाही. हा, मी तर रात्रंदिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरतो, गावात फिरतो, पाड्यात फिरतो, नाही जेवणाचं ठिकाण नाही, काय नाही, अशा पद्धतीने आपण सर्व फिरतो. ते ह्यांना पण करायला लावा, बरोबर की नाही? हा, हे करणार नाही का नाही? शासन आणि प्रशासन दोघे एकातलेच आहेत. हा, बरोबर की नाही? शासनामध्ये पण कसं इकडनं पटकन उडी मारली का तिकडे, तिकडनं उडी मारली का इकडे, हे असं तिकडे चाललंय. ते त्याचे त्याचे गणित बसवतात आणि त्याच्यामुळे त्यांचं वचक ह्यांच्यावर नाही. परंतु सुप्रीम कोण आहे देशामध्ये? सर्वोच्च कोण आहे?
जनता.
जनता सर्वोच्च आहे. जर जनतेने ठरवलं तर प्रत्येकाला ज्याची त्याची जागा दाखवून देऊ शकतं, बरोबर की नाही? जागा ती जागा ह्यांना दाखवून द्यायची आपल्याला. आणि म्हणून मला काही लोकांच्या तक्रारी आल्या, MSEB कार्यालयाचे अधिकारी आहेत, अजिबात जनतेला रिस्पॉन्स देत नाही, कधी फोन केला तर उडवाउडवीची देतात. अरे आपण कोण आहोत? तुम्ही एक व्यक्ती म्हणून काय किंमत आहे आपली? कायद्याच्या माध्यमातून तुम्ही या सरकारी सेवेमध्ये आहात, तुम्हाला मान आहे, सर्व मर्यादा आहे, तुम्हाला पगार दिला जातो. कोणामुळे? हा जो येतो ना जनता आपल्याकडे प्रश्न घेऊन, त्याच्यामुळे आपण आहोत. त्याची जाण आपण ठेवली पाहिजे. तर हे जे आज जे समस्या आहेत, ज्याचे मीटर कनेक्शन कट केलं त्यांनी वेगळी एक यादी बनवा, त्याच्या टेबल तिकडे लावा.
माईक द्या चंद्रकांत.
ज्याचं बिल 2-1 लाख म्हणजे जे प्रमाणाच्या बाहेर आलेलं आहे त्याच्या टेबल त्यांना लावायला सांगा, तुम्ही कमी करून द्या. तुमचे अधिकारी कोण असतील त्यांना बोलवा, काय करायचे करा. आज लोकांच्या समस्या इथून सुटल्या पाहिजेत, त्याशिवाय आम्ही उठणार नाही, अशा प्रकारची एक शपथ आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर कसं करायचे टेबल लावायचे ते तुम्ही लावा आणि लोक रांगेमध्ये उभे राहतील. जे जे प्रश्न असतील ते सर्व लेखी लिखित घ्या. आणि आम्हाला काही गोष्टी आम्ही समजू शकतो का ते आजच्या आज होणार नाही. थांबा इकडे का त्या मॅडमच्या कानात नका बोलू, थांबा तुम्ही माझ्याकडे पहिले लक्ष द्या. हा, ते मॅडम आमच्या बरोबर तुमच्या बरोबर आज नाहीयेत. हा हा, आम्ही पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला का मग मॅडम आमच्या बरोबर नाही, आज आमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे कानात काय सांगू नका, ठेवणार नाही. तर आम्ही समजू शकतो, कारण एक कार्यकर्ता म्हणून मी जनतेबरोबर आहे, पण आमदार म्हणून मी तुमच्या पण यंत्रणेमध्ये आहे. आज आपल्याला सर्व बघावं लागेल, परंतु मी एकटाच ह्यांच्याशिवाय खाणार नाही, त्या तुम्हाला पण घ्यावे लागतील. मी रोज घेतो, सकाळी 6 वाजता लोक येऊन बसतात, अरे साहेब 1.5 लाख बिल आलेलं आहे. अरे हो थांब बाबा, करू पाहिजे. तर तसं आज आपल्याला आम्ही समजू शकतो की आज काही गोष्टी होण्यासारख्या नसतील, त्याच्यासाठी आपण वेळ घेऊया की हे ह्या वेळेपर्यंत आम्ही करणार.
इधर से जाऊंगा.
हा, म्हणजे तुमच्या तुमच्या अखत्यारीत नसतील काही आश्वासन देण्याच्या किंवा काही लेखी देण्याच्या, तर समजा तुमच्या काय म्हणू, म्हणजे बियॉन्ड your authority असेल तर पालघरवरून तुमचा कोणा अधिकारी असेल त्याला बोलवा, त्याच्या समक्ष ती लेखी द्यायची.
वरिष्ठ
जे काम इथे होण्यासारखं असेल ते आज करून घ्यायच्या, जे होण्यासारखं नाही की बाबा त्याला एक आठवडा लागतो किंवा 2 आठवडे लागतात, ती लेखी द्यायची, तरच हे आंदोलन मागे घेतले जाईल किंवा काय ते आमचे कार्यकर्ते ठरवतील. तर त्या पद्धतीने आपण सर्वांनी ते काम करून घेतलं पाहिजे. तुमचे सर्व अधिकारी आता कामाला लागले पाहिजेत. आमच्या महिला तिथे बिचाऱ्या सर्व भगिनी सकाळपासून आलेल्या आहेत भुके तान्हेच्या उन्हामध्ये त्या बसलेल्या आहेत. तर त्या पद्धतीने काम हे झालं पाहिजे. जे कोणी अजून बाहेर असतील त्यांना इथे बोलवा, कारण की समस्या खूप लोकांच्या आहेत, तरी तेवढी लोक आली नाही. परंतु अजून आम्ही कॉल दिलेला आहे, संध्याकाळपर्यंत अजून एवढीच लोक वाढतील, कारण की 50-60 किलोमीटरवरून सायवन ह्या पट्ट्यातून लोक येत आहेत. तर ते सर्व आपण करावं. एवढं.